ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre,
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये three D four D camera, तसेच रुग्णांना दहा ते वीस एम एल रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, दहा पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी तालुक्यातील तिळापूर इथे यात्रेमध्ये झालेल्या किरकोळ बाचाबाचीमुळे एका जमावानं अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्रीच्या सुमारास भीष्मराज रोठे यांच्या कुटुंबावरती सशस्त्र असा हल्ला केला. यावेळी कोयता आणि तलवारीनं वार करून लाकडी दांडा आणि लोखंडी गजानं मारहाण करून रोठे यांच्या घरावरती दगडफेक करून मोठं नुकसान करण्यात आलंय. भीष्मराज सोपान रोठे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की भीष्मराज रोठे यांचे राजेंद्र गरदरे यांच्यासोबत तिळापूर गावाच्या यात्रेमध्ये किरकोळ बाचाबाची झाली होती. त्यानंतर अठ्ठावीस एप्रिल रोजी रात्री पावणे आठच्या दरम्यान भीष्मराज रोठे हे त्यांच्या घरामध्ये असताना तिथे आरोपी आले आणि त्यांनी भीष्मराज रोठे यांना शिवीगाळ करून ते म्हणाले की तू आमच्या नादी लागतो काय, असं म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली आणि आरोपींनी भीष्मराज रोठे आणि त्यांच्या कुटुंबामधील इतर लोकांवरती कोयता आणि तलवारीनं वार करून लाकडी दांडा आणि लोखंडी गजानं बेदम मारहाण केली आहे. तसेच रोठे यांच्या घरावरती दगडफेक करून मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय आणि राजाबाई यांच्या गळ्यामधील सोन्याचे मणी असलेले डोरलं तोडून नेलंय. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अशोक शिंदे, पोलीस नाईक दीपक फुंदे, बापू सोनटक्के, चालक लक्ष्मण खेडकर आदी पोलीस पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मात्र तोपर्यंत आरोपी पसार झाले होते. या घटनेमध्ये दोन जण किरकोळ जखमी झाले तर दोन जण गंभीर जखमी आहेत. त्यांच्यावरती अहिल्यानगर येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. दरम्यान भीष्मराज सोपान रोठे यांच्या फिर्यादीवरून आरोपी राजेंद्र नामदेव गरदरे तसेच सोपान होडगर, किरण गोविंद बाचकर, विजय नामदेव गरदरे, एकनाथ थोरात, सतीश संजय कोळेकर, संजय बिरू कोळेकर, विठ्ठल नानासाहेब गरदरे या आठ जणांवरती विविध कलमांअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार अशोक शिंदे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.